नमस्कार, मी वर्षा भस्मारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. देशात रेल्वे अपघातांच्या संख्येत सातत्याने वाढ होत आहे. आताही रेल्वेचा मोठा अपघात झालाय. कानपूर आणि भीमसेन स्टेशन दरम्यान रेल्वेचे काही डबे रुळावरून घसरले आहेत. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र साबरमती एक्सप्रेस कानपूर आणि भीमसेन स्टेशनच्या दरम्यान असलेल्या एका ब्लॉक सेक्शनमध्ये रुळावरून घसरली. या अपघातात कोणीही जखमी अथवा मयत झालं नाहीये. उत्तर मध्य रेल्वे वरिष्ठ जनसंपर्क अधिकारी शशिकांत त्रिपाठी यांनी सांगितलंय की ही घटना मध्यरात्री अडीच वाजल्याच्या सुमारास घडली आहे. रेल्वे वाराणसी येथून अहमदाबादकडे निघाली होती. केंद्रीय निवडणूक आयोगाने शुक्रवारी अपेक्षेप्रमाणे महाराष्ट्रात निवडणुकीची घोषणा केलेली नाहीये. पण विधानसभा निवडणुकीपूर्वी केंद्र सरकारने महाराष्ट्रातील पुणे आणि ठाण्यातील जनतेसाठी मोठी घोषणा केली आहे. या शहरात मेट्रोचे जाळे अधिक घट्ट करण्यासाठी, गतिमान करण्यासाठी कोट्यवधी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. या दोन शहरांसह बेंगळुरू येथे मेट्रोसाठी मोठी भरीव तरतूद करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने शुक्रवारी या तिन्ही शहरांच्या मेट्रो रेल्वे प्रकल्पासाठी तीस हजार कोटी रुपयांच्या खर्चाला मंजुरी दिली आहे. पुण्यात दहीहंडीपासून लेझरवर बंदी घालण्यात आली आहे. गणेशोत्सवात लेझर बीम लाईटच्या वापरास बंदीचा निर्णय घेतल्यानंतर त्याची अंमलबजावणी दहीहंडीपासून सुरू करण्यात येणार आहे. मागील वर्षी पुण्यात लेझर बीमवर नेत्रपटकाला इजा झाल्याच्या घटना घडल्या होत्या. त्यामुळे लेझर बीम लाईटवर बंदीची मागणी तेव्हापासून करण्यात केली जात होती. कोणीही लेझर बीम लाईट लावल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलं आहे. कोकणवासियांसाठी आनंदाची बातमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या देवगड तालुक्यातील ऐतिहासिक विजयदुर्ग किल्ला जागतिक वारसा स्थळ म्हणून नोंद होणार आहे. सिंधुदुर्गवासियांसाठी आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट असून युनेस्कोची एक टीम या महिन्यात विजयदुर्ग किल्ल्याला भेट देऊन पाहणी करणार आहे. त्यानंतर ही घोषणा केली जाणार असल्याची माहिती समोर येते. जागतिक वारसा म्हणून घोषित झाल्यानंतर पर्यटनाला चालना मिळणार आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मान्सून पुन्हा एकदा विदर्भात सक्रिय झालाय. त्याची तीव्र प्रभावामुळे शुक्रवारी दुपारी शहरातील बहुतांश भागात धुवाधार पावसाने हजेरी लावली. जवळपास तासभर बरसलेल्या जोरदार पावसामुळे काही ठिकाणी पाणी साचल्याने नागरिकांची तारांबळ उडाली आहे. प्रादेशिक हवामान विभागाच्या अंदाजानुसार तीन ते चार दिवस विदर्भात येलो अलर्ट देण्यात आला आहे.